सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता होलिका मातेसमोर अर्जुन आणि सायलीने होली पेटवून आता पूजा केलेली असते आणि आता अस्मिता ही होळीमध्ये नारळ वाहायला लागलेली असतानाच कल्पना पुढे येत अस्मिताला थांबवते आणि म्हणते की अस्मिता, तू अगोदर एक काम कर, अगोदर तू सायलीची माफी माग, कारण ज्यावेळेस सायलीला किडनॅप केलं होतं त्यावेळेस तूच आता पूर्णाईचे दागिने लपवले होतेस. तर अस्मिता म्हणते की मी नाही, त्या तन्वीने. तेव्हा कल्पना म्हणते की अस्मिता, तन्वी नाही तर तू आमची मुलगी आहेस आणि आम्ही तुझ्यावरती काय संस्कार केले ना याचे आम्हाला आता फळ मिळालंय. तेव्हा अगोदर तू एक गोष्ट लक्षात ठेव. सायली म्हणते की अहो आई, याची काही गरज नाही आहे. तर लगेचच कल्पना म्हणते की सायली, तू जरा थांब आणि अस्मिता, तू सायलीची माफी माग, मी तुला सांगते ते काही कळत नाही का? अस्मिता म्हणते मी कुणाचीही माफी नाही मागणार. तर लगेचच प्रताप म्हणतो की अस्मिता, आत्ता तरी शानी हो आणि जेव्हा जेव्हा या घरात आनंदाचे प्रसंग आले तेव्हा तेव्हा तूच त्यामध्ये विरजण टाकलंस. प्रताप म्हणतो की तेव्हा तू माफी माग अस्मिता. तर अस्मिता आता सायलीसमोर येते आणि सायलीला म्हणते की माझ्याकडून चूक झाली, तेव्हा आता मला माफ करा. तर लगेचच सायली मान हलवते. तर कल्पना म्हणते की शाब्बास. नंतर आता कल्पना म्हणते की अस्मिता, जा आता होलीमध्ये नारळ टाक. तर लगेचच राग येऊन रागाच्या जळफळाटाने आता अस्मिता ही होळीमध्ये नारळ टाकते. इकडे आता साक्षी ही होळी पेटवलेली असताना त्या होळीसमोर येऊ लागते. तर आता साक्षीला अर्जुनचे सर्व बोलणे आठवून लागते. तर आता अर्जुनने कोर्टामध्ये सांगितलेलं असतं की महिपत हा कसा गुंड प्रवृत्तीचा आहे हे मी मागच्या हिअरिंगमध्ये तुम्हाला दाखवूनच दिलं आहे माय लॉर्ड. तेव्हा आता जजने कसे अंमली पदार्थाचे तस्करी करण्यासाठी आपल्या अण्णाला दोषी ठरवले आणि कशी सक्त कारावासाची शिक्षा दिली हे सर्व आता साक्षीच्या डोळ्यासमोर येऊन साक्षी ही होळीच्या दिशेने पुढे पुढे येत असते. तेवढ्यात आता होळीसमोर येताच एक बाई आता साक्षीजवळ ती नारळ देते. तेव्हा तो नारळ घेऊन होळीकडे बघत आता साक्षी म्हणते की अर्जुन सुभेदार, तुझ्यामुळे माझे अण्णा जेलमध्ये गेले आणि मी तुला सोडणार नाही आणि तुझ्या कुटुंबाची नाही मी राख रांगोळी केली तर साक्षी नाव लावणार नाही. आणि नारळ आता होळीमध्ये फेकून साक्षी ही मोठ्याने तोंडावरती हात धरून ओरडू लागते. तर आता इकडे सायली ही बेडरूममध्ये येत अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, उद्या धुलवडीला आपल्याकडे पांढरा कुर्ता घालायचा बरं का, आणि हा पण तुमचा टॉवेल काढून ठेवला आहे मी. सायली म्हणते की तेलाची बॉटलसुद्धा मी काढून ठेवली, तेल लावलं की लगेच रंग कसा पटकन निघून जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे वा सायली.
अर्जुन म्हणतो, सायली उद्यासाठी तुम्ही तर खूप जास्तच उत्साहित दिसता. तर आता सायली म्हणते की उत्साह असून कसा चालणार नाही, आश्रमात असताना तर आम्ही रात्रीपर्यंत रंग खेळायचो अर्जुन सर. रंग जर उधळायला लागले तर असं वाटतं की आपल्यावरची सर्व बंधने नाहीसे झालेत सर. आणि मग आपण सुद्धा लहान मुलांसारखं असं रंग उधळू लागतो आणि मग आपल्याला असं वाटतं की आपलं आयुष्यसुद्धा या रंगांमध्ये अगदी आनंदाने बुडून गेलं. तर अर्जुन म्हणतो की अरे वा सायली, या अँगलने तर मी कधी विचारच केला नव्हता. तर आता अर्जुन म्हणतो की मला हा सण अजिबात नाही आवडत सायली. अर्जुन म्हणतो का का माहिती आहे का सायली, कारण हे रंग जेव्हा तोंडाला लागतात ना ते निघतच नाही आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला तसंच रंगाचं तोंड घेऊन जायचं का? रंग लावण्यासाठी कुणीही येऊन माझ्या गालाला हात लावतं असं कसं सायली? अर्जुन म्हणतो माझे गाल माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे, कुणी हात लावायचं ते मी ठरवणार ना. तर सायली आता अर्जुनकडे बघू लागते. सायली म्हणते की सर पण मागच्या वर्षी तुम्ही तर लगेचच अर्जुन म्हणतो मागच्या वर्षी जबरदस्ती रंग खेळलो होतो सायली. अर्जुन म्हणतो मागच्या वर्षी आपलं नवीन लग्न झालं होतं आणि सगळ्यांना आपलं लग्न खरं वाटत होतं, म्हणून ते खरंच आहे हे दाखवण्यासाठी मी रंग खेळलो. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही ते एकमेकांसोबत बोलून आता झोपतात. तर लगेचच सायली विचार करते की अर्जुन सर रंग येणार नाही, मग मला कोण रंग लावेल? तर आता इकडे अर्जुन विचार करतो की मी सायलीने जर मला रंग खेळायला बोलवलं तर मी नक्की जाईल. अर्जुन म्हणतो मग मी त्यांच्याकडून रंग लावून घेईन आणि त्यांना सुद्धा रंग लावेन. इकडे आता साक्षी त्या वकिलाला घरी बोलावते आणि त्याच्या हातात ब्लँक चेक देत म्हणते की हा ब्लँक चेक आहे, यावरती तुम्ही हवी ती अमाऊंट टाका, काही जरी झालं तरी माझे अण्णा सुटले पाहिजे. तेव्हा लगेचच वकील म्हणतात की महिपत शिकरेंवरती सगळे पुरावे विरुद्ध आहेत. तेव्हा साक्षी म्हणते की पैसा टाकला की सगळं काही विकत घेता येतं आणि सगळं गायबसुद्धा करता येतं. साक्षी म्हणते हे पैसे संपले की अजून पैसे टाका, पण अण्णांना जेलमधून बाहेर काढायचं म्हणजे काढायचंच. तेवढ्यात पाठीमागून चैतन्य तिथे येऊ लागतो. तर लगेचच नाटक करत साक्षी तिचा रुद्र अवतार बदलवते आणि लगेचच वकिलाला म्हणते की काय म्हणताय वकील साहेब तुम्ही, अण्णांना बाहेर काढण्यासाठी मी प्रयत्न करू? तेव्हा साक्षी आता असं उलट का बोलते याचा आता वकिलालाच प्रश्न पडून वकील हा संभ्रमात पडतो. साक्षी म्हणते की हे बघा, गुन्हेगार किती जरी मोठा असला ना तरी त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि ते जरी माझे वडील असले तरी त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. हात जोडत लगेचच वकिलाला साक्षी म्हणते की नाही प्लीज, मी तुमच्या पाया पडते, पण मला अण्णांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करायला सांगू नका. तर आता लगेचच चैतन्य पुढे येतो. तेव्हा साक्षी म्हणते चैतन्य तूच सांग ना, आता हे काय म्हणतात अण्णांना बाहेर काढण्यासाठी मी प्रयत्न करू, मी कशी प्रयत्न करणार? साक्षी म्हणते की तुला माहिती आहे ना चैतन्य, अण्णांनी किती मोठा गुन्हा केला आणि मला त्यांना नाही बाहेर काढायचं. तर आता चैतन्य हा साक्षीला समजावत खाली बसवतो आणि पाणी आणायला जातो. तर साक्षी वकिलाला म्हणते माझं तोंड काय बघता, निघा आता. तर चैतन्य आता साक्षीला पाणी घेऊन येतो. इकडे आता सुभेदारांच्या घरी रंग खेळण्यासाठी जोमदार आणि जय्यत तयारी केलेली असते. अश्विन आता रंग आणि सर्व काही घेऊन आलेला असतो. कल्पना ही खूप सुंदर तयार झालेली असते आणि सायली सगट सगळे सुभेदार तिथे आलेले असतात. तर आता सायली ती रंगाचे ताट आपल्या हातात घेते आणि इकडे तिकडे वर अर्जुन येतो की नाही हे बघत असते. सायली विचार करते आणि सायलीला आता अर्जुनचे बोलणे आठवलेले असते. अर्जुन म्हणतो, रंग जर गालाला लावला तर दुसऱ्या दिवशी ऑफिसला तसंच तोंड घेऊन जायचं का? हे सर्व सायलीला आठवत असतं. इकडे आता कल्पना सायलीकडे येत रंग देते आणि म्हणते की सायली, सगळी तयारी झाली ना, आता पाहुणेसुद्धा यायला लागले. तर सायली म्हणते, हो आई. त्यानंतर आता मस्तपैकी सुभेदारांच्या घरी म्युझिक लावले जाते आणि सर्वजण आता म्युझिकच्या गाण्यामध्ये डान्स करू लागतात. तर सायलीचे लक्ष मात्र अर्जुनकडे लागलेले असते. तर आता इकडे अर्जुनने बेडरूमचा दरवाजा लावून घेतलेला असतो आणि अर्जुन विचार करतो की आता बाहेर सर्वजण डान्स करत असतील आणि रंगसुद्धा लावत असतील. तर आता इकडे अर्जुन विचार करतो की मिसेस सायली मला बोलवायला का नाही आल्या, मला त्यांना रंग लावायचा आहे. कमॉन मिसेस सायली. इकडे आता कल्पना आणि विमलने रंग लावलेला असतो आणि दोघे हळूच म्हणतात की सायली इकडे तिकडे बघू राहिली, आपण सायलीला रंग लावूयात. आणि पटकन रंगांची मूठ भरून आता दोघी जण सायलीकडे येऊ लागतात. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सरांनी जर रंग लावला नाही तर मी सुद्धा नाही लावणार. तर आता सायली कल्पनाचा हात धरत म्हणते की आई आई, अगोदर मी देवीला रंग लावते आणि नंतर त्या देवीच्या पाया पडून मग रंग खेळण्याला सुरुवात करते. तर आता पटकन तेवढ्यात अश्विन हा रंग घेऊन सायली पुढे येतो आणि म्हणतो की सायली वहिनी, आज धुलवड आहे ना, तेव्हा हॅपी रंगपंचमी. तर लगेचच सायली म्हणते की भाऊजी ऐका ना, अगोदर मी आईंनासुद्धा सांगितलं की देवाला रंग लावते आणि मग येते. तर आता अश्विन म्हणतो ठीक आहे वहिनी, तुझ्या आणि देवाच्यामध्ये मी येत नाही, पण लवकर तू बाहेर ये रंग खेळायला. तर आता लगेच सायली विचार करते की अजून हे कसे बाहेर नाही आली. इकडे आता तन्वीसुद्धा तिच्या घरी विचार करत असते की आता सुभेदारांच्या घरी मोठी रंग खेळत असतील आणि मोठी मजा येत असेल. मागच्या वेळेस मी तिथे जाऊन खूप माती खाल्ली होती आणि भांग पिऊन मी तन्वी नाही हे मी सायलीला सांगायला गेले होते आणि ते जर तिला कळलं असतं तर काय झालं असतं, असं आता तन्वी एरझऱ्या मारत तिच्या घरी विचार करत असते. तर आता तन्वी विचार करते की पण यावर्षी तर अर्जुनला रंग लावायलाच हवा आणि त्यासाठी मला म्हातारीकडे जावं लागेल. तन्वी म्हणते की हा किल्लेदार तर आज दाराशीच बसलेला आहे, तो मला कसे सोडील. तेवढ्यात आता तन्वीला अस्मिताचा मेसेज येतो आणि त्यामध्ये लिहिलेले असते की तन्वी रंग खेळायला येतेस ना. तर आता तन्वीची सुद्धा चुळबुळ सुरू झालेली असते. तर आता इकडे गार्डनमध्ये रविराज आणि नागराज बसलेले असतात. तर तेवढ्यात तन्वी तिथे येते. रविराज म्हणतो काय झालं तन्वी? तर तन्वी म्हणते की पूर्णाईने रंग खेळायला घरी बोलावलं होतं. तेव्हा नागराज म्हणतो तन्वी मग तू काय सांगितलंस? तर तन्वी म्हणते की नाही येणार म्हणून सांगितलं.
मी म्हणते, मला माहिती आहे की बाबा आणि पूर्णाईच्या भांडणात माझी कोंडी होती आणि मी तिथे गेल्याचे बाबांना आवडत नाहीये. तेव्हा रविराज म्हणतो, माझं पूर्णाईशी भांडणच नाहीये. तर सुमन म्हणते, मग जाऊ द्या ना तन्वीला. तर रविराज म्हणतो की तिथे गेलं तर अर्जुन तन्वीचा अपमान करेल आणि ते मला नाही सहन होणार आणि म्हणूनच तिने त्या घरापासून दूर राहिलेलं बरं, असे रविराज आता तन्वीला बोलतो. तर आता नागराज म्हणतो, दादा तू काही काळजी करू नको, तिथे तसंही खूप पाहुणे मंडळी असतील आणि तन्वी अर्जुनपासून लांबच राहील. तिथे एवढा गडबड गोंधळ असेल ना, त्यामध्ये अर्जुनीला भेटणारच नाही दादा. तर आता रविराज तन्वीला म्हणतात की ये जाऊन तन्वी, पण लवकर ये. तर लगेच तन्वी खुश होते. इकडे आता सायली पुन्हा घरातून बाहेर येते. तर पुन्हा कल्पना आणि विमल सायलीला रंग लावू लागतात. तर सायली म्हणते, नको ना आई प्लीज. तर आता कल्पना म्हणते की अगं सायली, तू देवाला रंग वाहून आली ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता अश्विन म्हणतो की मम्मा, वहिनीचा ना एक वेगळाच प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमचं नाव काय आहे तुला कळलं का? तर लगेचच मोठ्याने कल्पना आणि विमल म्हणतात की अर्जुन. तर आता सर्वजण सायलीकडे बघतात, तर सायली लाजलेली असते. तर आता अश्विन म्हणतो की दादा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तू रंग लावणार नाहीस का वहिनी, असं तू ठरवलं का? तर आता लगेचच अश्विन म्हणतो की मम्मा, दादा काही लवकर खाली येणार नाही, तेव्हा वहिनीसाठी मी वर जातो आणि दादाला पटकन खाली घेऊन येतो. आता सायली ही विमल आणि कल्पनाला म्हणते की तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. इकडे आता अश्विन हा अर्जुनच्या दरवाजापाशी येतो आणि म्हणतो की अरे दादा, खाली सर्वजण दंगामस्ती करतात आणि रंग खेळतात आणि तू इथे तोंड लपून बसला, काहीतरी रिस्पॉन्स दे दादा. तर अर्जुन हाताची घडी घालून ते बोलणे ऐकत असतो. अश्विन म्हणतो, अरे दादा, सायली वहिनी तुझ्यासाठी रंग खेळायची थांबली. तर अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, मिसेस सायली माझ्यासाठी रंग खेळत नाहीये, पण त्या मग मला बोलवायला का नाही आल्या? अर्जुन म्हणतो, नाही नाही, मिसेस सायली जर मला बोलवायला आल्या तर कदाचित मी जाईल रंग खेळायला. तर आता इकडे अर्जुनला बोलवायला सायली येते आणि लगेचच सायलीसाठी अर्जुन आता पांढरा कुर्ता घालून रंग खेळायला खाली येतो. पण त्याच वेळेस तन्वी तिथे रंग घेऊन आलेली असते आणि तन्वी आता अर्जुनला रंग लावू लागते. तेव्हा तन्वीचे हात धरून अर्जुन म्हणतो की तुला सांगितलेलं ऐकू येत नाही का? इथे मी फक्त माझ्या बायकोसाठी रंग खेळायला आलो आणि मी फक्त तिच्याकडूनच रंग लावून घेणार. तेव्हा तन्वी म्हणते की इथे मी तुला रंग लावायला आले तेव्हा मी तुला रंग लावणार अर्जुन. तर आता दोघांचेही ते बोलणे सायली दूरवरून ऐकत असते. तर आता तेवढ्यात ते बोलणे ऐकून सायली रागाच्या रुद्रावताराने तन्वीकडे येते आणि तन्वीचा हात धरून लगेच तन्वीला बाजूला ढकलते. तर तन्वीचा चेहरा रंगामध्ये बुडालेला असतो आणि बोट करत सायली म्हणते की तुला एकदा सांगितलेलं कळलं नाही का? अर्जुन सर माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं. तुझा त्यांच्यावर कधी अधिकारही नव्हता आणि हक्कही नव्हता आणि राहणारही नाही. तर सायलीचे ते बोलणे ऐकून आणि अर्जुनवरचे ते प्रेम बघून आता अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि सायलीचं नवऱ्याच्या हक्काने अर्जुनवरचे दाखवलेले प्रेम बघून अर्जुन हा जोमात आलेला असतो. तर तन्वीचा मोठा जळफळाट झालेला असतो.
तर आता सायलीच्या हाताने अर्जुन कसा रंग लावतो आणि सायली ही कशी अर्जुनच्या प्रेमाने रंग खेळते आणि तन्वीचा कसा मोठा इन्सल्ट होतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.